मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्राच्या राजकारणात सर्वात मोठी उलथापालथ सध्या पाहायला मिळते. मित्रांनो, राज्याचं राजकारण गेल्या 3 दिवसांपासून अतिशय प्रचंड स्वरूपात बदललंय आणि भाजप आणि शिंदे गटाला सर्वात मोठा धक्का देण्यास अखेर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे झाले आहेत पूर्णपणे यशस्वी. मित्रांनो, ठाकरेंचा जलवा आणि भाजप शिंदेची मोठी पंचायत, नेमकं काय घडतंय बघूया सविस्तर अवघ्या पुढच्या 2 मिनिटांमध्ये. महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंकडे लागली रांग आणि रांग मातोश्रीवरती होतोय मोठा जल्लोष. मित्रांनो, ठाकरे यांना घेणार का, कोण आहेत नेते, काय आहे त्यांची पोस्ट, बघूया सविस्तर सब अपडेट. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणाला सर्वात मोठं एक राजकीय वळण. मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण गेल्या 15 दिवसांपासून खूप मोठ्या वळणावरती निघालंय आणि याला कारणीभूत सध्या देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे हे आहेत. एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांनी स्वतःच्या पायावरती धोंडा मारून घेतलाय अशा चर्चा सध्या प्रसार माध्यमावरती चालू आहेत. त्याला महाराष्ट्रातील तब्बल 80% जनतेचा प्रतिसाद मिळतोय. म्हणजेच देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांनी स्वतःच्या पायावरती धोंडा मारून घेतलाय. नेमकं काय झालंय महाराष्ट्रामध्ये आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला कशी लागली आहे लॉटरी, या संदर्भातील हा महत्त्वाचा घेतलेला आढावा मित्रांनो 2 मिनिटांमध्ये जाणून घेऊया. महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंची ताकद दुप्पट, तर शिंदे सेना आणि भारतीय जनता पार्टीला सर्वात मोठा ठाकरेंचा हबाडा. बघूया सविस्तर अपडेट. मित्रांनो, शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरे आणि महाराष्ट्राचं राजकारण गेल्या 15 ते 20 दिवसांपासून आपण पाहताय. आपण उद्धव ठाकरेंचे कडवट निष्ठावान शिवसैनिक असाल तर नक्कीच तुम्ही खाली कमेंटमध्ये लिहायला विसरू नका उद्धव बाळासाहेब ठाकरे UBT किंवा निष्ठावान कडवट शिवसैनिक. स्वतःचा अभिमान, स्वतःचा स्वाभिमान, निष्ठा जपल्यामुळे आपण ही कमेंट नक्कीच कराल, आपल्या प्रतिक्रिया द्या. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना आता खूप मोठ्या उंचीवर पोहोचू लागली आहे. याचं एकमेव कारण म्हणजे भाजपने घेतलेली मराठीबद्दलची भूमिका आणि महाराष्ट्राने आता ठाकरे बंधूंना घेतलेलं डोक्यावरती. याची सध्या शरणागती भाजपच्या शिंदेच्या नेत्यांना परवडणारी नाही. उद्धव ठाकरेंच्या समोर आपण झुकावं हे भाजपला मान्य नाही, तरी देखील ठाकरेंची ताकद बघून ठाकरेंच्या समोर झुकल्याशिवाय आता या दोघांनाही पर्याय नाही, हे आता जवळजवळ निश्चित झालंय. हे होत असतानाच महाराष्ट्रातल्या बहुतेक नेत्यांना पुन्हा मातोश्रीचे वेध लागले आहेत. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे पक्षप्रवेशाचे वेध लागले आहेत. ठाकरेंशिवाय पर्याय नाही हा मोठा खुलासा सध्या नेते करू लागले आहेत.
आणि ही बातचीत सध्या खाजगी नाही तर ही बातचीत सार्वजनिकरित्या आता व्हायरल होऊ लागली असून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने काय केलं होतं, त्यांची शिवसेना आपण फोडली, शिवसेनेला धोका दिला, तुम्हाला शिवसेनेने नगरविकास मंत्र्यांपर्यंत दिलं होतं, आमदारकी दिली, मंत्रिपद दिले, खासदारकी दिली, महापौर दिलं, नगरसेवक दिलं, सगळंच्या सगळं ठाकरेंनी देऊन देखील एका मुख्यमंत्री पदामुळे आपण एवढा मोठा धोका ठाकरेंना द्यायला नाही पाहिजे होता, अशी सध्या किमया त्यांचेच आता काही नेते एकनाथ शिंदेंना म्हणू लागले आहेत मित्रांनो. आणि याच कारणास्तव महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये रांग लागल्याचं चित्र आहे. उद्धव साहेब आम्ही माफी मागतो किमान, त्यामुळे किमान आम्हाला उद्धव ठाकरे साहेब मातोश्रीवरती प्रवेश द्या किंवा आम्हाला शिवसेनेत पुन्हा काम करू द्या. ज्यांनी ज्यांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला आतापर्यंत सोडले त्यांचा त्यांचा इतिहास जर पाहिला गेला तर त्यांच्या राजकारणाचा संपूर्ण कायापलट नव्हे तर त्यांचा सत्यानाश झाल्याचं आपण पाहिलं. यामुळे आगामी काळामध्ये राजकारण स्थिर करण्यासाठी उद्धव ठाकरेंशिवाय आपणाला पर्याय नाही असं काही नेत्यांचं म्हणणं आहे. भाजपा देखील भाजपचे काही मोजके नेते सोडता आता मात्र भाजपचे जुने निष्ठावान चेहरे देखील भाजपच्या केंद्रीय आणि राज्य पातळीवरती नेत्यावरती प्रचंड नाराज आहेत. संघाने देखील प्रचंड नाराजी व्यक्त केली आहे. मराठीच्या मुद्द्यावरून आपण आयतच ठाकरे बंधूंना गुऱ्हाळ देत आहे, त्यामुळे महाराष्ट्रात भाजपची खूप मोठी पिछेहाट होऊ शकते असा देखील संघाने इशारा दिला. त्यामुळे भाजपची मोठी भूमिका पुढील दिवसामध्ये समोर येईल. मित्रांनो, भाजपने उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, राज ठाकरे, अमित ठाकरे या चारही लोकांना एकत्र आणण्यासाठी खूप मोठी रणनीती आखली आणि त्यामुळे आता भाजपला आगामी काळामध्ये खूप याची किंमत मोठी मोजावी लागेल असं सूत्रांची माहिती आहे. त्यामुळे दोन्ही जर ठाकरे बंधू एकत्र येत असतील तर मात्र शिंदे सेनेतील जवळजवळ सर्वच नेते पुन्हा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेशासाठी उत्सुक आहेत. राज ठाकरेंचं वक्तृत्व आणि उद्धव ठाकरेंचं संघटन दोन्ही एकत्र केल्यानंतर महाराष्ट्राची ताकद ठाकरे बंधूंना हरवू शकत नाही हे जवळजवळ काही नेत्यांना मान्य झालंय, माहीत पडलंय. याच कारणास्तव हे नेते आता उद्धव ठाकरेंच्या अवतीभोवती आता येण्यासाठी प्रयत्न करू लागलेत. मित्रांनो, याचमुळे शिंदे गटातील नेत्यांनी शेपटा खायला सुरुवात केली असून पुन्हा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत येण्याच्या प्रवेशाच्या आणाभाका ते करू लागलेत. या सगळ्यांना प्रवेश द्यायचा की नाही, उद्धव ठाकरेंना सत्तांतर करायचं मग प्रवेश द्यायचा की नाही हे ठरवतील. मात्र महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गेल्या 15 दिवसापासून गुप्त बैठका आणि गुप्त नेत्यांच्या बैठका होऊन महाराष्ट्राचं राजकारण वेगळ्या वळणावरती जातं हे जवळपास निश्चित झालं आहे. मित्रांनो, याबद्दल देखील आपल्या मनात असलेल्या शंका कुशंका वाव देत आपण खाली प्रतिक्रिया द्या. नक्कीच महाराष्ट्राचं भलं होईल उद्धव ठाकरे, राज ठाकरे एकत्र आल्यानंतर. प्रतिक्रिया द्या.